सर्वांना नमस्कार. मी संजिता महापात्र, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती. आपण सर्वांना दिवाळी सणच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण जिल्हा परिषदमध्ये दिवाळी सण एक दिवस बळीराजासाठी ह्या उपक्रमामार्फत साजरा केलेले आहेत. आपण सर्वांना माहिती आहे, ह्या वर्षी खूप पूर असल्यामुळे शेतकऱ्यांचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप नुकसान झालेलं आहे आणि त्यांच्या पीकमध्ये भरपूर नुकसान झालेलं आहे. त्याच्यासाठी शासनाने सर्व कर्मचाऱ्यांच्याकडून आणि अधिकाऱ्यांच्याकडून त्यांच्या एक दिवसाच्या आणि 2 दिवसाच्या सॅलरीमधून कपात करून आम्ही CM relief फंडमध्ये देण्यात आलेले आहेत. ह्यासोबत शासनाची एक गिव्ह it up campaign चालते. ह्यामध्ये जे शेतकरी कर्मचारी आहेत, शासकीय कामामध्ये आहेत, त्यांना शेतकऱ्यांचा खूप सारे लाभ मिळत असते. त्या लाभला जरी आपण स्वइच्छाने शासनाला परत केले तर आपल्याकडे जेवढे शेतकरी आहेत त्यांना अजून जास्त मदत मिळू शकतात. आणि आपण ह्या माध्यमातून मी आवाहन करते की आपण आपल्या शेतकऱ्यांच्यासाठी अधिकचे अधिक निधी CM relief फंडमध्ये देण्यात यावं, ज्याकरिता शेतकऱ्यांना अजून मदत मिळू शकतात आणि त्यांच्या ह्या वर्षी जे नुकसान झालेले आहे त्यामधून त्यांना काहीतरी आधार मिळते. आणि ह्यासोबत आपलं महिला बचत गट ह्यांच्यामार्फत तयार करण्यात आलेलं सामान आपण सर्वांनी खरेदी केली तर आपलं रुरल बचत गटांना पण खूप मदत होईल. त्याच्यासाठी पण मी ह्या माध्यमातून आवाहन करते. परत आपण सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.